कामती गावाला जोडणारा हराळवाडी येथील प्रमुख मार्ग करण्याच्या मागणीसाठी ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. लक्ष्मी मंदिर परिसरात चिखलात ठिय्या मारून ग्रामस्थांनी प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. प्रशासन व लोकप्रतिनिधींच्या भूमिकेविरोधात ग्रामस्थांनी जोरदार नाराजी व्यक्त केली. देशाला स्वातंत्र्य मिळून तब्बल 79 वर्षे उलटली, मात्र हराळवाडी येथील नागरिकांना कामतीला जाणारा रस्ता अद्याप मिळालेला नाही. त्यामुळे येथील शेतकरी, विद्यार्थी, रुग्णालयात जाणारे वृद्ध यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे.
हराळवाडी ते कामती या प्रमुख रस्त्याच्या मागणीसाठी आज या ठिकाणी आम्ही आंदोलनाला बसलो आहे. बाजारपेठेचा असणारा हा प्रमुख रस्ता दळणवळण, शालेय विद्यार्थ्यांसाठी शाळेसाठी जाण्यासाठी किंवा अन्य जो दवाखाना असेल यासाठी कामती येथे जावे लागते. परंतु 2019पासून म्हणजे स्वतंत्र प्राप्तीपासून भारताला स्वातंत्र्य मिळाले, परंतु हराळवाडीसारख्या गावाला आजही रस्ते, इतर सुविधा नाहीत. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसलो आहे. हराळवाडी ते कामती हा रस्ता झाला पाहिजे या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसलो आहे. आज चिखलात बसून आम्ही आंदोलन केलं आहे. राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल, विरोधक असतील, सत्ताधारी असतील, यांच्या नालायकपणामुळे आज हराळवाडीसारख्या अन्य इतर गावांनासुद्धा वंचित राहण्याची वेळ आली आहे.
हराळवाडी ते कामती रस्ता होणं फार गरजेचं आहे आम्हाला. आमची जाणे येण्याची दळणवळणाची ही मेन रस्ता आहे. कामती बाजारला जातोय आम्ही, मोहोळला खरेदी विक्री संघासाठी जातोय. जवळजवळ आमचं 1500 लोकसंख्येचं मतदानाचं गाव आहे आमचं. तरी पुढारी लोक आमच्याकडे, आमदार खासदार लक्ष देत नाही आणि ह्याच्या पुढं आमच्याकडे नाही लक्ष दिलं तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकू असं सर्व ग्रामस्थाचं म्हणणं आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.